प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी आहे ती इंद्राला कॉफी देते आणि म्हणते की इंद्र सर, खूप दमले असाल तुम्ही आणि सॉरी बरं का, माझ्याकडून रात्री खूप मोठी चूक झाली, मी असं करायला नको होतं. तर आता इंद्र म्हणतो की राणी तू शांत हो, तू असं काय केलं ना काय माहिती. इंद्राला राणीला सॉरी म्हणायचं असतं पण इंद्र आता बोलू शकत नाही तिच्यासमोर काहीच. तर आता इंद्र म्हणतो की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जायचं का, असा विचार करून बघायचा कुठं जायला, इथे आहे का जवळ. तर आता राणी म्हणते की इंद्र सर तुम्ही आणि फिरायला म्हणताय. तर इंद्र म्हणतो की हो, तुमचे फोटोशूट पण काही करू आपण, चला जायचं का. तर राणी म्हणते ठीक आहे. तेवढं तिथे आता तो काके कोण येतो तिथला कामवाला माणूस आणि तो म्हणतो की काय तुम्हाला कुठं फिरायला जायचं आहे का, काही मदत हवी असेल तर मला सांगा. तर आता लगेच इंद्र म्हणतो की नको आहे आम्हाला काही मदत. तर आता लगेच तो म्हणतो की चला मी तुम्हाला असं ठिकाण दाखवतो, तिथे खूप भारी आहे फिरायला. कारण इकडं जो विक्रांत आहे त्याला फोन करून सांगितलेलं असतं काही करून आजच्या आज इंद्राला संपवायचं असं त्याला फोन आलेला असतो. तर आता त्यामुळंच तो आता इंद्राला आणि राणीला एका उंच डोंगरावरती घेऊन जातो आणि तिथं आल्यावरती आता इंद्र राणी तिथे उभं असतात. तर आता लगेच इंद्र म्हणतो की राणी मला डिस्टर्ब नको करूसा. तर राणी म्हणते की इंद्र सर मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करणार, तुम्ही करा तुमचं काम. तर इंद्र म्हणतो की तिथे बसा, मी तुमचे फोटो काढतो आणि तो राणीचे फोटोशूट करतो. आता राणीचे फोटोशूट केल्यावरती आता ते दोघांचं बोलणं चालू असतं. तर आता इंद्र त्याच्या कामामध्ये व्यस्त असतो आणि राणी तिथे पोज देत असते. तर आता इकडं जो माणूस आहे तो तिथे खांदायला घेऊन येतो आणि त्या खांद्याच्या कुदळीने तो खांदत राहतो आणि तो दगड त्याला इंद्राच्या अंगावर पाडायचा असतो, लुटून द्यायचा असतो. तर आता जो दगड निसटतो आणि राणी मोठ्याने ओरडते. इंद्र पण तो दगड लोटायचा प्रयत्न करतो पण तो दगड काय थांबत नाही आणि तो दगडासोबत इंद्र खाली जातो, डोंगरात कोसळतो आणि ती राणी सगळीकडे शोधते इंद्र कुठं पडला असेल, पण तिला इंद्र त्या बाजूला कुठंच दिसत नाही. त्या डोंगरात उतरते, सगळीकडे आवाज देते इंद्र सर इंद्र सर, पण इंद्र तिला कुठंच दिसत नाही. तर आता बघूया पुढील भागामध्ये. आता इकडं जी मालती आहे ती मालती पण देवाजवळ दिवा लावत असते आणि हात जोडून प्रार्थना करत असते. तेवढ्यात तो दिवा विझून जातो. तर आता मालतीला पण खूप टेन्शन येतं. ती म्हणते की आता काय करायचं. ती म्हणते की माझा दिवा विझला, काही वाईट तर घडणार नसेल ना, असं म्हणते. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.